नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रव्याचे इन्स्टंट अप्पे, जे फक्त अर्ध्या तासामध्ये बनून तयार होतात. चवीला तर भन्नाट लागतात आणि छान जाळीदार मऊ होतात. घाई गडबडीच्या वेळी जर तुम्हाला काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर हे इन्स्टंट अप्पे एक उत्तम पर्याय आहे बरं का.
नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या भागामध्ये आपण अवघ्या अर्ध्या तासामध्ये झटपट बनवून तयार होणारे इन्स्टंट रवा अप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर घाई गडबडीच्या वेळी मुलांना टिफिनला काहीतरी वेगळं द्यायचं असेल तर ही छान इन्स्टंट अप्पेची रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता किंवा घरी सुद्धा गडबडीच्या वेळी ही इन्स्टंट अप्पे तुम्ही नक्कीच बनवू शकता. चवीला खूप छान लागतात आणि शिवाय अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होतात. चला तर मग पटकन हे आप्पे कसे बनवायचे ते पाहूयात.
हे आप्पे बनवण्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घेतलेला आहे 1.5 कप बारीक रवा. तर एखाद्या कपाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने अशा प्रकारे तुम्ही मोजून घेऊ शकता. त्याच्यानंतर 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठानं छान क्रिस्पी होतात आप्पे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे दही. तर इथं मी एक पाऊण वाटी दही होतं, त्याच्यात थोडंसं दूध टाकलं आहे, कारण दही थोडं जास्त पाहिजे होतं पण थोडं कमी होतं, त्याच्यामुळे मी थोडं दूध टाकलं आहे आणि हे दही याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर दही असेल तर पूर्ण एक वाटी दही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि ह्या रव्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर थोडंसं पातळ बॅटर झालं तरीसुद्धा घाबरायचं नाही, कारण रवा भिजल्यानंतर थोडं हे मिश्रण घट्टसर होतं. तर इथं मी अशा प्रकारे हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे रवा छान भिजतो आणि आप्पे छान मऊसूद होतात. तर एक 10-15 मिनटं मी हा रवा भिजवून घेतलेला आहे आणि पाहू शकताय मगाशी जे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत होतं ते आता थोडं दाटसर झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी अशीच पाहिजे आपल्याला. आता याच्यामध्ये काही भाज्या टाकायच्या आहे. तर इथं मी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ओली कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर मिरची थोडी कमी वापरते कारण मी माझ्या मुलीला टिफिनला देत होते. तुमच्या आवडीप्रमाणे त्याचं कमी जास्त प्रमाण करू शकता. कांदा टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या जसं की गाजर, शिमला मिरची हे सुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. तर अर्धा चमचा जिरं टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चमच्यानं ढवळून मी हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे इनो. आता इनोसुद्धा बऱ्याच फ्लेवर्समध्ये मिळत आहे. तर इथं माझ्याकडे ऑरेंज फ्लेवरचा इनो होता तर तोच मी अर्धा चमचा टाकलेला आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकता.
तर अर्धा चमचा होईल इतका इनो टाकलेला आहे, म्हणजे जे एक पाकिट होतं ना त्यातलं अर्धं पाकिट मी वापरलेलं आहे. आता याच्यावरती 1-2 चमचे मी पाणी टाकलेलं आहे इनोवरती आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे इनो जो आपण टाकलेला आहे तो पूर्ण मिश्रणमध्ये मिक्स होईल आणि आपलं मिश्रण छान फेसाळ बनेल. आता इथं आपण जेव्हा इनो मिश्रणात ॲड करतो ना तेव्हाच आप्याचा तवा गरम करायला ठेवायचा आहे, कारण इनो टाकल्यानंतर आपल्या रव्यामध्ये ना लगेच आप्पे बनवून घ्यायचे तरच ते छान फुगतात. आता आप्पे पात्रामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि आपलं जे आप्याचं मिश्रण आहे ते मी ह्या साच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व मिश्रण मी आप्पे पात्रामध्ये टाकलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवायला विसरू नका, झाकण ठेवलं तर आप्पे छान फुलतात. तर एक 2 ते 3 मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती आप्पे एका साईडून मी भाजून घेतलेले आहेत. आणि हे बघा अजिबात चिकटत वगैरे नाही आहेत आप्पे पात्राला, छान निघतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात बरं का. जर तुम्ही लो टू मिडियम फ्लेमवरती थोडं जास्त भाजला ना आलटून पलटून तर छान कुरकुरीत होतात हे आप्पे. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत नको असतील तर तुम्ही लवकर काढू शकता. तर थोडंसं वरूनसुद्धा मी परत तेल टाकलेलं आहे आणि आलटून पलटून गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय छान असे आपले आप्पे फुगलेले आहेत आणि मी दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या आप्पे पात्रामधून आपले हे तयार झालेले आप्पे काढून घ्यायचे आहेत. आणि हो, हे आप्पे भाजायलासुद्धा काही जास्त वेळ लागत नाही, एक 4 ते 5 मिनिटात छान असे भाजून आपले आप्पे पात्रामध्ये तयार होतात. तर अशा प्रकारे एक बॅच मी भाजून घेतलेले आहेत आणि अशाच प्रकारे राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे आहेत. तर आप्पे पात्रामध्ये तेल टाकलेलं आहे, मिश्रण टाकलेलं आहे आणि अशाच प्रकारे सर्व आप्पे मी भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे रव्याचे इन्स्टंट आप्पे असे आपले तयार आहेत. तर इथं मी फुटाणा डाळीची चटणीसुद्धा बनवलेली होती. लहान मुलांना पाहिजे असेल तर तुम्ही सॉससोबतसुद्धा खायला देऊ शकता. आणि हे आपले छान जाळीदार असे आप्पे तयार आहेत. मी छान कुरकुरीत असे भाजूनसुद्धा घेतलेले आहेत. आणि काय झटपट आप्पे तयार आहेत. तुम्ही गडबडीच्या वेळेला नक्कीच ही रेसिपी बनवू शकता आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल किंवा तुमच्या मुलांनासुद्धा आवडेल, ती खूप आवडीनं खातील हे आप्पे. तर हे मी असे आप्पे बनवून घेतलेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि हो, माझ्या या छान छान रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका बरं का. चला मग पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीसह नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.